दीपकभाईंच्या सहकारामध्ये सध्या काम करतोय, पण गेली अनेक वर्ष ते अगदी अगदी तरुण वयापासून ते या ठिकाणी सावंतवाडी शहरामध्ये म्हणा किंवा या मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. त्यांचं काम मी अतिशय जवळून बघितलेलं आहे. या कार्यक्रमासाठी त्यांच्या मित्रमंडळाने म्हणा किंवा आमच्या शिवसेना पक्षाने अतिशय चांगला तीन दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. दशावतारासारखी कला, आत्ताच राणेसाहेबांनी सांगितलं की आपल्या जिल्ह्याची ओळख ह्या कले कले कलेमुळे आहे. म्हणजे महत्त्वाचा कोण या कलेचा देखील आहे. माननीय माजी मंत्री आणि या भागाचे आमदार माननीय दीपकभाईंनी या कलेच्या प्रोत्साहनासाठी खूप काम केलेलं आहे आणि मला देखील सिंधुरत्नचा एक सभासद म्हणून मी देखील या त्यांच्या कामामध्ये सहभागी होतो. अनेक प्रकारची जी कामं होती त्याच्यातलं सिंधुदुर्गातल्या दशावतारी कलेला प्रोत्साहन एक काम होतं आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की सुमारे पंधरा संघांना वाहनं मिळालेली आहेत या सिंधुरत्न किंवा त्याच्या पूर्वीची जी चांदा ते बांदा योजना होती या योजनेमधून आणखी पंधरा प्रकरणं प्रलंबित देखील आहेत. जेव्हा कधी निधीची उपलब्धता होईल तेव्हा निश्चितपणाने हे काम होऊन जाईल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. मी या ठिकाणी व्यासपीठावर संजू परब भाईंना देखील निश्चितपणे आवाहन करेल की ह्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना वाहनांची आवश्यकता असते, प्रामुख्याने ती कशी जास्तीत जास्त पद्धतीने प्रकाराने मिळवून देता येईल हे देखील बघावं आणि या कलेला प्रोत्साहन द्यावं. आता मला वाटतं साडेआठ वाजलेले आहेत, तेव्हा जास्त न बोलता पुन्हा एकदा संजू परब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं आता उचित नाही, कारण परवा वाढदिवस आहे, पण त्यांचे हे सगळे कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पाडले जातील, त्यांचे मित्रमंडळ हे सगळं करतील, आम्ही देखील त्यांच्यासोबत आहोत असं सांगतो. आणि या ठिकाणी मला या सोहळ्याचं उद्घाटन करण्याचा मान देऊन जो सन्मान दिला त्याबद्दल सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.